शेगावमध्ये देह व्यापार रॅकेटचा पर्दाफाश, एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात. शेगाव शहरात अनैतिक देह व्यापाराच्या प्रकरणाचा पर्दाफाश करत पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे दाखल गुन्हा क्रमांक दोनशे चौवेचाळीस बाय दोन हजार पंचवीस अन्वये गुरु आरोपी विजय सुरेश चंडाले, वय तेहतीस, राहणार खळवाडी, शेगाव यांच्यावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन मधील कलम तीन, चार आणि पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सव्वा तीन वाजताच्या सुमारास S B I colony, Shegaon येथे करण्यात आली. पोलिसांनी खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी छापा टाकत आरोपीस ताब्यात घेतले. आरोपींनी महिलांना देह व्यापारासाठी आणून त्यांच्याकडून ग्राहकांमार्फत पैसा उकळल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
एस बी आय कॉलनी येथे अ, एक इसम हा देह व्यापाराचा अ, धंदा करतो असे आम्हाला माहिती मिळाली. त्या माहितीवरून आम्ही व पोलीस स्टाफ तेथे गेलो असता एक पीडिता मिळा मिळून आली आणि सदर इसम हा त्याच्या मोबाईल फोनवरती स्टेटस ठेवून लोकांना संपर्क करायचा व देह व्यापाराचा धंदा त्या पीडितेकडून कडून करून घ्यायचा. त्यावरून आम्ही छापा कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा सर आणि एस डी पी ओ माननीय श्री अ, पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे.